Valkav क्रिएशनच्या आजच्या या भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत Mithbav येथील दत्त मंदिरातील दत्त जन्माचा सोहळा. दत्त जन्माचा सोहळा गाभाऱ्यात पार पडल्यावर सर्वजण दर्शन घेत आहेत. कीर्तनकर बुवा जेव्हा दत्त जन्म पार पडला असे सर्वांना सांगतात, तेव्हा गाभाऱ्यात असे एकवीस कापूर आणि त्यासोबत एकवीस मेणबत्त्या प्रज्वलित करून सोबतच बाहेर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करतात. त्यावेळी गाभाऱ्यातील आणि बाहेरील हे दृश्य फारच सुंदर असते. मंदिरात सर्वांचं देवदर्शन झाल्यानंतर मग पालखी फिरवली जाते देवदर्शनासाठी. मग मंदिरातून जेव्हा ही पालखी देवदर्शनासाठी निघते तेव्हा सर्वप्रथम गणेश मंदिरात दर्शनाला जाते, त्यानंतर रवळनाथ मंदिर, मग रामेश्वर मंदिर. रामेश्वर मंदिरात भेट झाल्यानंतर मिठबावची बाजारपेठ करून हे सर्वजण परत मंदिरात येतात. ढोल ताशाच्या गजरात हे दृश्य फार पाहण्यासारखं असतं. दत्त जयंतीनंतर आमच्याकडे दहीकाला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. दत्त जयंतीचा दुसरा दिवस म्हणजे दहीकाला, ज्या दिवशी दीड दिवसाच्या सप्ताहाची सांगता असते आणि त्यानंतर महाप्रसाद. हा महाप्रसाद मंदिराजवळ, दत्त मंदिराजवळ आणि गावच्या महापुरुषाकडे असा दोन ठिकाणी असतो. आणि दत्त जयंतीच्या ह्या कार्यक्रमाची ह्या दिवशी सांगता होते. असा माझ्या गावचा मिठबावचा हा दत्त जयंतीचा सोहळा मी माझ्या परीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुरुदेव दत्त.